श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, 4 नोव्हेंबर या दिवशी आहे वैकुंठ चतुर्दशी. मग या दिवशी आपल्याला 14 दिवे लावायचे असतात. मग ते कोणत्या ठिकाणी लावायचे, तसेच दिवे कशा पद्धतीने घ्यायचे, दिव्यामध्ये तेल, वात याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, 4 नोव्हेंबरला आहे वैकुंठ चतुर्दशी. आता वैकुंठ चतुर्दशी म्हणजे हरिहर भेट. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान भोलेनाथ आणि भगवान विष्णू यांची गळाभेट आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्या जीवनातील नकारात्मकता, दारिद्र्य आणि जो काही अंधकार आहे तो दूर होण्यासाठीच आपल्याला हे 14 दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. आता हे 14 दिवे बघा आपल्याला रात्री 11 ते 12:30 याच वेळेमध्ये लावायचे आहेत. मग आता हे 14 दिवे अगदी तुम्ही घरामध्ये देखील लावू शकतात किंवा मग आता नदीच्या ठिकाणी म्हणजे पवित्र गंगाच्या तीरी जरी लावले तरी देखील चालतात. पण संध्याकाळची म्हणजे अगदी मध्यरात्रीची वेळ आहे. मग प्रत्येक व्यक्ती बघा हे जे 14 दिवे आहेत ते घरातच लावतात. मग ज्यांना कुणाला शक्य आहे त्यांनी नदीच्या तीरी लावले तरी देखील चालतात. मग आता हे 14 दिवे घ्यायचे कोणते? अगदी बघा, तुम्ही समजा आता दिवाळीला पंत्या वापरलेल्या असतील आणि त्या तुमच्याकडे असतील, तुम्ही त्या जरी 14 पंत्या घेतल्या तरी देखील चालेल. तसेच बघा तुम्ही कणकेचे 14 दिवे जरी बनवले तरी देखील चालेल. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हे दिवे तुम्ही समजा आता तुम्हाला कणकेचे दिवे घ्यायचे आहेत, मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत, तुम्ही दिवसभरामध्ये अगदी एका ताटामध्ये पूर्ण वात तेल टाकून तयार करून ठेवू शकतात, असं काही बंधन नाही. आणि अगदी 11 वाजल्यापासून ते 12:30 या वेळेमध्ये आपण पटकन ते ताट घेऊन दिवे प्रज्वलित केले तरी देखील चालते. म्हणजे आपण पूर्ण पूर्वतयारी करून ठेवू शकतो, त्याला काही बंधन नाही. मात्र हे जे दिवे आहेत ते 11 ते 12:30 याच वेळेमध्ये लावायचे असतात. आता असं म्हणू नका की आमची अडचण आहे, आम्हाला नाही शक्य होत, मग आम्ही त्या अगोदर लावावं का? नाही, 11 ते 12:30 याच वेळेमध्ये हे दिवे लावायचे असतात. कारण की हरिहर भेट म्हणजे ही 12 वाजताची वेळ आहे, 12 ते 12:30 या वेळेमध्येच आपण होईल तेवढ्या सेवा, होईल तेवढे उपाय जे आहेत ते आपल्याला करायचे असतात. मग तुम्ही कणकेचे 14 दिवे बनवा, किंवा मग मातीच्या पंत्या घेतल्या तरी देखील चालेल. आता ह्यामध्ये बघा आपल्याला मोहरीचंच तेल टाकायचं आहे. नसेल मोहरीचं तेल, गाईचं तूप घ्या. आणि गाईचंही तूप नसेल, आता काही काही काय म्हणतात आम्हाला खायलाच तूप भेटत नाही तर आम्ही दिव्यामध्ये कुटून टाका, काही हरकत नाही. तुम्ही जे समजा देवाला दिवा लावण्यासाठी तेल वापरता ते घेतलं तरी देखील चालेल. बघा देव ना आपला भाव बघतो, तेल कोणतं आहे का तूप आहे का हे काही बघत नाही. आपण काय करतोय ना याच्याकडे मात्र त्याचं लक्ष आहे. त्यामुळे मग तुमच्याकडे जे तेल असेल तुम्ही ते घेतलं ऑप्शनली तरी देखील चालेल. आता यामध्ये जी वात घ्यायची आपल्याला ती लांब वात घ्यायची आहे बघा, आणि ही वात शक्यतो घरीच बनवा. आता 14 लांब वाती 14 दिव्यांमध्ये घ्यायच्या आहेत. दिव्याला वातीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. मग रात्री 11 वाजता ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला हे जे दिवे आहेत ते देवघरासमोर आसन घ्यायचं आणि हे जे दिवे आहेत ते लावायचे आहेत. आता दिवे लावल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडेल की आता हे 14 दिवे आपण कुठे ठेवायचे, 14 ठिकाणी ठेवायचेत का? नाही. जर तुम्ही नदीच्या तीरी जाऊन समजा पवित्र गंगाच्या ठिकाणी जाऊन जर समजा हे दिवे लावणार असतात तर 14ही दिवे घेऊन जा आणि अगदी एका लाईनमध्ये आपण नदीच्या तीरावरती साईडला ठेवले तरी देखील चालेल. आता हे झालं बाहेर दिवे लावण्याचं. अगदी आता समजा घरातच दिवे लावणार असाल तर पहिला जो दिवा आहे तो बघा घरामध्ये जर तुम्ही पाणी भरून ठेवत असाल, माठ असेल, हंडा असेल किंवा ड्रम असेल, जे काही असेल त्या पाण्याच्या ठिकाणी एक दिवा ठेवायचा आहे. दुसरा दिवा ठेवायचा आहे आपल्याला तुळशीपाशी. तर राहिले दिवे 12 आणि हे जे 12 दिवे आहेत ते आपला जो मेन दरवाजा आहे तो उघडायचा आणि एक लाईनशीर आपल्याला हे 12 दिवे ठेवायचे आहेत. आता ते देखील जर समजा बघा आपली सेफ्टी सगळ्यात महत्त्वाची आहे. एवढ्या रात्री जर समजा आपण दरवाजा उघडू शकत नसतो, सध्या बघा एवढ्या रात्रीचा दरवाजा उघडणं देखील धोक्याचंच आहे. तो सगळ्यांचा म्हणजे तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तर बघा आता सध्या शहरामध्ये तर बघा फ्लॅट सिस्टीम आहे, मग एक आपल्याला गॅलरीचा दरवाजा देखील असतो. मग तुम्ही गॅलरीमध्ये देखील दरवाजाच्या बाहेर भिंतीच्या कडेला हे 12 दिवे मांडले तरी देखील चालेल. पण बघा कोणताही दरवाजा उघडताना तुम्ही तुमची स्वतःची वैयक्तिक काळजी घ्या आणि त्यानंतरच दरवाजा उघडा आणि त्यानंतरच हे जे दिवे आहेत ते तुम्ही बाहेर ठेवू शकता. किंवा हे जरी समजा पॉसिबल नाही झालं तरी एक खिडकी उघडा, जाळी समजा असतीच आहे आणि त्या ठिकाणी ठेवा आणि मात्र ते दिवे चालू आहेत तोपर्यंत मात्र तुम्हाला मग आता लक्ष द्यावं लागेल, कारण की आपण खिडकीत दिवे ठेवलेत म्हणून आपल्या स्वतःच्या सेफ्टीसाठी. अशा प्रकारे वैकुंठ चतुर्दशी हरिहर भेट या दिवशी आपल्याला हे 14 दिवे जे आहेत ते आपल्याला घरामध्ये किंवा मग नदीच्या ठिकाणी जाऊन लावायचे असते. तर अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.